मित्रांनो, आज सकाळी सकाळी मस्तपैकी जेवण वगैरे करून मस्त मिरचीचा ठेचा आणि वरण भात खाऊन मस्त मोबाईल बघत होतो आणि अचानक मला आठवले की आपल्या घरचा जो फॅन आहे तो खूप घाण झालेला आहे. मग मी काय केले, माझा जवळचा मोबाईल मी ठेवून दिला आणि फॅनकडे बघत लगेच एक चेअर घेतली आणि माझा तो जो फॅन मी तिथं ठेवला तर तो फॅन काढून घेतला आणि फॅन मला लय व्यवस्थित काढायला लागला मित्रांनो, नाहीतर फॅन काढायच्या नादात LEDचा धिंगाणा झाला असता. आणि लगेच मग त्याचे हत्यार बघितले मी, मस्त स्क्रूड्रायव्हर घेतला, एक पकड घेतली आणि त्याच्यासोबत त्याला क्लीन करण्यासाठी मस्तपैकी मी एक कॉलिन घेतलं आहे, कारण कॉलिननी जरा फॅन जरा एकदम मस्त क्लीन निघतो मित्रांनो. नंतर लगेच एक कपडा बघितला, कारण कपड्याने मला त्याला चांगलं पुसून घ्यायचं होतं आणि मस्तपैकी बैठक घेतली आणि म्हटलं चला एक हाताच्या बाया खोसून घेतो मस्तपैकी, म्हणजे कसं एकदम रिलॅक्समध्ये मला काम करता येईल. फटाफट एकदम हाताच्या बाया खोसल्या आणि पंख्याला खोलायला सुरुवात केली. आता त्याचं ऑपरेशन करण्यासाठी मस्तपैकी मी एक पेचकस पकडला आणि त्याला खोलण्यास सुरुवात केली. मित्रांनो, हे जे काम असे मी डेली करतो, पण मला कधी कधी आजपर्यंत ब्लॉग बनवायला, पण आज मला बनवावं वाटलं म्हणून मी ब्लॉग बनवायला घेतला आहे. आणि हळूहळू याची मी सर्व पार्ट उघडून टाकलेत आणि मस्त शेवटची जे रिंग आहे ते काढून टाकली. आता तुम्ही याच्यामध्ये बघू शकता की तो किती घाण झालेला आहे. आणि सर्वात पहिले मी त्याचा जो मेन जो आहे भाग आहे तो पहिले जरा फूक बीक मारून घेतली आणि त्याला मस्त क्लीन करून घेतलं. त्याला मस्तपैकी कॉलिन मारलं आहे आणि कापड्याने चांगलं त्याला स्वच्छ एकदम क्लीन करून घेतलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता जो त्याचा ब्लेड आहे तो ब्लेड घेतला आणि त्याला एकदम मस्त क्लीन केलं. त्याच्यावरती खूप धूळ बसली होती मित्रांनो, त्याला पण मस्त कॉलिन मारून घेतला आणि कॉलिन मारून त्याला टकाटक एकदम चकाचक करून टाकले. त्यानंतर त्याचे जे हे रिंग आहेत आजूबाजूच्या फॅनच्या आणि त्याला पण एकदम क्लीन करून घेतले. त्याच्यावर मित्रांनो एवढी धूळ बसली होती ना, मी तुम्हाला आता दाखवतो याच्यामध्ये ह्या पूर्ण फॅनला क्लीन करण्यामध्ये किती धूळ निघलेली आहे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. आता याची रिंग आहे ते मस्त क्लीन करून घेतली. त्यानंतर बघा तुम्ही बघू शकता कसे क्लीन करून घेतले एकदम कॉलिनने एकदम झकास निघले. हे बघा धूळ किती पडलेली आहे मित्रांनो इथं. ही धूळ एवढी होती ना, आता मी तुम्हाला ती जमा करून दाखवतो. बघा तुम्हाला किती दिसते बघा ती एवढी धूळ मित्रांनो. तरी मी पंखा दर 15 दिवसाला एकदम क्लीन करतोय. आणि आता त्याचे पार्ट मी मस्तपैकी जोडायला घेतलेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो कसा क्लीन दिसतो एकदम एकदम स्टेप बाय स्टेप. जसा त्याला मी ओपन केला त्याच पद्धतीने त्याला मी फिटिंग करून घेतलेली आहे. आणि हे ब्लेड बसत आणि त्याच्या खालचा जो खाचा आहे तो व्यवस्थित बघावा लागतो मित्रांनो, नाही तर तो जर चुकला तर तो फॅन ब्लेड आतमध्ये फिरू शकतो आणि त्याचं नुकसान पण होऊ शकते. त्यानंतर त्याला मस्तपैकी टाईटमध्ये एकदम फिट करून घेतले एकदम. आणि त्याच्यामध्ये जो साईडचा जो पट्टा असतो मित्रांनो तो लावायला अवघड जातो, पण यावेळेस मला तो लावायला खूप इझी केला, कारण डेलीची माझी प्रॅक्टिस होती त्याच्यामुळे तो एकदम ओके झाला. आता तुम्ही बघू शकता कसा ओके झाला फॅन मित्रांनो. तर मग लगेच चेअर घेतली आणि त्याला हाय त्या ठिकाणी व्यवस्थितपणे लावून ठेवले. आता म्हटलं जरा बघू चालू करून, चालू केलं मित्रांनो, मस्त हवा यायला लागली आणि छान वाटायला लागला आणि दिसायला पण क्लीन वाटतं. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया.